या छत्रपतीचं गुणगान करायचं. आज 19 फेब्रुवारी छत्रपतींचा जन्मदिवस. अंधार होत चालला एक दिवा पाहिजे, अंधार होत चालला एक दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. नेते झाले अफजल खान, काश्मीरचेही झाले स्मशान. या शाहिस्ते खानाची बोटे तोडण्यासाठी एक युवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा आवाज. झोपायचं तिथं, झोपायचं त्या. आता झोपलेल्या तर उठलेल्यांसाठी पोवाडा असतो. मराठे झाले यवन भक्त, मराठ्याच्या तलवारीवर मराठ्याचेच रक्त. पुन्हा एकदा या दिल्लीवर मराठ्यांचाच दावा पाहिजे आणि हर हर महादेव अशी हवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा
शिवा पाहिजे.
या देशाला जिजाऊचा या देशाला जिजाऊचा
शिवा पाहिजे. शिवा पाहिजे.
शूरवीराचा पोवाडा गावा शूरवीरानं. ओम नमो श्री जय जगत. ओम नमो श्री जय जगदंबे, नमन तुझ्या अंबे करुणा प्रारंभे. डफावर थाप तुणतुण्या,
डफावर थाप तुणतुण्याचा, डफावर थाप तुणतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवराजाच गातो गुणगान रे,
शिवरायाचं गातो गुणगान जी, शिवरायाचं गातो गुणगान जी.
जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शंभूचा, शिवराजाचा, शिवराजाचा, शिवराजाचा.
शिवराजाचा, शिवराजाचा.
शौर्य सळसळले रोमा रोमा, शौर्य सळसळ
शौर्य सळसळले रोमा रोमा, शौर्य सळसळले रोमा रोमा.
मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जे.
मुद्रा तुम्हा करतो स्वाभिमानास जी, मुद्रा तुम्हा करतो स्वाभिमानास जी.
हिंदवी राज स्थापून, हिंदवी राज स्थापून मोठ्या हिमतीन शूर शिवाजीन राजाभिषेक समारंभ खास,
राजाभिषेक समारंभ
राजाभिषेक समारंभ खास केला याचा विधी रायगड किल्ल्यास. ऐका शिवशाहीचा इतिहास जे.
ऐका शिवशाहीचा इतिहास जी, ऐका शिवशाहीचा इतिहास जी.
असे सोहळे होण्यासाठी आणि हे स्वराज्य निर्माण होण्यासाठी तशी माणसं जन्माला यावी लागतात. आणि ही माणसं कधी जन्माला येतात? कोण मानित नाही कोणाला, कोण मानित नाही कोणाला, देवाधिकाला, देश धर्माला, देश धर्माला.
देश धर्माला, देश धर्माला, देश धर्माला, देश धर्माला.
जुलूम जबरदस्ती अन्याय फार, जुलूम जबरदस्ती अन्याय, असा भूमीवर वाढता भार, देवाला घ्यावा लागतो अवतार, देवाला घ्या.
देवाला घ्यावा लागतो अवतार जी, देवाला घ्यावा लागतो अवतार जी.
या न्यायाने छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. युगे युगे यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम अधर्मस्य संभवामी युगे युगे. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते तेव्हा शिव अवतार होत असतो. ही दशावतारापासूनची परंपरा आहे आणि मला असं वाटतं आजही तीच परिस्थिती आहे. म्हणून हे असे महोत्सव प्रेरणा देणारे घडत असतात.
शिवाजीचे वरुण गुण किती, न्याय आणि नीती, सदाचार प्रीती, सदाचार गुणवत्ता असावी लागते.
सदाचार प्रीती, सदाचार प्रीती, सदाचार प्रीती, सदाचार प्रीती.
काय गुणवत्ता होती माझ्या शिवामध्ये. कल्याण खजिन्याचा लुटीचा एक मान. कल्याण खजिन्याची लूट ज्यावेळेस झाली, तरुणीला भली रूपाची खाण. चुकून एक तरुणी त्याच्यामध्ये बंदिस्त होऊन आलेली आहे. पण आमचा शिवबा तिच्या पुढे नमुनी मान. जाई ओ तू माते नकरी सायास, आम्ही विष्णुदास ऐसे नोहे. तिच्या पुढे नमुनी मान, तिला मानुनी माते समान. परस्त्रीचा या केला बहुमान जी जी जी, केला बहुमान जी जी, केला बहुमान.
जी जी
आता हा पोवाडा चालू ठेवायचा का बंद करायचा? वा वा वा, आता पेरलं गेलं. स्वराज्याचं बांधून तोरण प्रथम तोरण्याला, म्हणून शेवट ठेवलं होतं. गड किल्ले घेऊन स्वराज्याचा झेंडा फडकाला.
झेंडा फडकला, झेंडा फडकला, झेंडा फडकला, झेंडा फडकला.
वयाच्या 16व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन करंगळी कापून रक्ताचा अभिषेक करणारा माझा शंभूराजा 16व्या वर्षी स्वराज्याची शपथ घेतो. स्वराज्याच्या बांधून तोरण प्रथम तोरण्याला. पहिल्यांदा सुरुवात केली वयाच्या 16व्या वर्षी, पहिला तोरणा घेतलेला आहे. आपल्याकडे एक गाणं आहे, 16वं वर्ष सगळ्यांना पाठ आहे, धोक्याचं. पण ते धोक्याचं नाही बाळांनो, मोक्याचं असतं.
मोक्याचा, फार मोक्याचं आहे.
ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरी लिहिली वयाच्या,
16व्या वर्षी,
आणि आपण वाचायला घेतो वयाच्या 61व्या वर्षी. बरोबर उलटे. 16व्या वर्षी त्यांनी लिहिली, वाचायला आपण चष्मे लागल्यावर ऑपरेशन झाल्यावर.
61व्या वर्षी. तोंडात दात नसतात तेव्हा.
तीच ज्ञानेश्वरी जर 16व्या वर्षी जर आपण आपल्या मुलांना वाचायला लावली तर आयुष्यात वाचल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून 16 वर्ष फार महत्वाचं आहे. 16व्या वर्षी स्वराज्याचं तोरण बांधलं. आता पुढचा भाग आपण पुढच्या कार्यक्रमात ज्यावेळेस तुम्ही मला बोलवाल त्यावेळेस आपण पुढच्या कार्यक्रमात नक्की घेऊ. पण शूरवीराचं वर्णन करायचं. धन्य धन्य तानाजी खरा,
वहा शाहीर वहा. उध उध.
धन्य धन्य तानाजी खरा वीर मालुसरा, भंगला हिरा अजरामर कीर्तनांदे जगता,
अजरामर कीर्तनांद जगता, अजरामर कीर्तनांद जगता.
अजरामर कीर्तनांदे जगता. कोंढाणा घेतला जाऊन रातोरात शिवाची केली त्या, असा आमचा तानाजी मालुसरा. कारण त्यांनी जर हा त्याग केला नसता, या न्यायाने जरी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला असला तरी माझ्या शिवबा बरोबर या सह्याद्रीच्या दऱ्याखोरात देहाची कुर्बानी द्यायला तयार झाणारे बाजी, येसाजी, फिरगोजी, तानाजी यासारखे मर्द मावळे देहाची कुर्बानी द्यायला तयार झाले म्हणून स्वराज्य प्राप्त झालं, म्हणून त्यांनाही वंदन केलं पाहिजे. गरगरा फिरवितो पट्टा, गरगर फिरवितो पट्टा, शिवबाचा पट्टा दावी राम रट्टा, चालतो सफाईदार बघा हात,
चालतो सफाईदार बघा, चालतो सफाईदार बघा.
तोडीस तोड दोघे, तोडीस तोड चाले दोघात, समानची दोघे वीर लढण्यात जी.
समानच दोघे वीर लढण्यात जी, समानच दोघे वीर लढण्यात जी.
या कोंढाण्यावरती उदयभान राठोड आणि तानाजी मालुसरे यांचा रणसंग्राम कुणी विसरू शकणार नाही. त्यागाचं प्रतीक आहे मंडळी. घरी लगीन घाई चाललेली आहे आणि तानाजी मालुसरे आणि शेलार मामा पत्रिका घेऊन गेली, लग्नाचं आवतन घेऊन गेलेले आहे. आणि त्या दिवशी कोंढाण्यावरती स्वारी करायचं ठरलेलं आहे. मासाहेब, माझ्या मुलाचं लग्न काढलं, हे त्याचं आवतन घेऊन आलो. तान्हा, अरे त्याच दिवशी कोंढाण्यावरती स्वारी करायची तारीख आम्ही का मुहूर्त आम्ही काढलेला आहे. महाराज म्हणले हरकत नाही, आम्ही स्वारीवर निघतो, तुम्ही लग्न कार्य आटपून स्वारीवरती या. काय म्हटले तानाजी महाराज? तानाजी मालुसरे काय म्हटले? अरे हट, माझ्या स्वामीने कोंढाण्यावरती स्वारीसाठी जायचं आणि आम्ही लग्नामध्ये वरभाप म्हणून मिरवायचं, हे आम्हाला शोभत नाही. आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. ही त्याग करणारी मंडळी होती म्हणून स्वराज्य स्थापन झालं. म्हणून तानाजीचं वर्णन करायचं. उदयभान राठोड आणि तानाजीची कशी धुमश्चक्री त्या ठिकाणी चाललेला आहे. याच्यामध्ये दोघांनाही एकमेकांना वार लागले गेलेले आहेत. जसा सिंह जसा खवळाला, जसा सिंह जसा खवळाला, जमदग्नी तिथं जणू आला, जमदग्नी तिथं जणू आला, जमदग्नी तिथं जणू आला. तीन हात जमीन उडाला. आमचा तानाजी मालुसरा मर्द मराठा खांदा, सळपट्ट्याचा सोडीला, जानव्याचा डाव साधिला, जानव्याचा डाव साधिला, जेर केले उदय भानाला, उदय भान.
उदय भानाला उदय भानाला.
पण तानाजी मालुसरेंचा वार उदय भानाला लागला आणि उदय भानूचा वार तानाजी मालुसरेला लागला आणि तानाजी मालुसरे कोसळले गेलेले आहेत. इकडे मासाहेब चिंताक्रांत बसलेले आहेत. माझ्या तान्यानी गड सर केला वाटतं, गवताची गंजी लागलेली आहे. माझ्या तान्यानी गड सर केला. तेवढ्यात बातमी आली की महाराज, महाराज आपले तानाजीराव यांनी गड सर केला आणि माझा तानाजीराव गडावरच थांबले, गडावरच राहिले. क्षणभर अश्रू गाळले आणि म्हटले, मावळ्यांनो उठा, ताब्यात गड हा आला, ताब्यात गड हा आला. आणि उद्गार काढले मासाहेबांनी आणि माझ्या शिवानी, ताब्यात गड हा आला, परसिंह माझा बी गेला, परसिंह माझा बी गेला. तेव्हापासून लोक म्हणती किल्ल्याला काय म्हणतात? सिंहगड. तेव्हापासून लोक सिंहगड म्हणती किल्ल्याला जी जी म्हणती किल्ल्याला जी.
अशा शूरवीरांना मानाचा मुजरा. आमचा शंभूराजा कसा होता? आमचा शंभूराजा भरदार छातीचा बांधा, पिळदार पोटरी मांडा. नुसते डोळे वासून पाहिले तर अटॅक येत होता समोरच्याला. आणि या शंभूराजाचं बलिदान असं विसरायचं, वाया जाऊन द्यायचं नाही. म्हणून या वीराचं जर नाव घ्यायचं असेल तर मंडळी आपण काय केलं पाहिजे? धर्मासाठी ते पंचप्राण आधी पणाशी लावावे. आर्य धर्मासाठी ते पंचप्राण आधी पणाशी लावावे, पणाशी लावावे. आणि धन्य त्या शिवबाचे, त्या शंभूराजाचे, त्या तानाजीचे, सर्व मर्द मावळ्यांचे. आणि या शूरवीराचे नाव आता नंतर मग घ्यावे.
चिरला माझाजी, चिरला माझाजी.
हे छत्रपती शिवाजी महाराज
की जय!
धर्मवीर संभाजी महाराज
की जय!